परेशान रहते हैं, वफादार, मददगार और दिल के साफ लोग और जुबान के पक्के. बाकी दोगले, चापलूस, घटिया, निर्लज्ज लोग तो सब जगह फिट हो जाते हैं. हे वाक्य माझ्या वाचण्यात आलं. आयुष्यात या सगळ्या गोष्टी माझ्याकडे आहेत आणि या सगळ्या गोष्टींचे फार मोठे फटके मला बसलेत आणि अजूनही बसले आहेत. पण या सगळ्या फटक्यांना मी आनंदाने स्वीकारतो, कारण मला कुठेतरी ते समाधान असते. परंतु माणसाला आहे ना या सगळ्या गोष्टींचा कुठेतरी कंटाळा यायला लागतो. तसं मलाही यायला लागला आहे, कारण आपणच खूप रामाचा अवतार व्हायचं आणि समोरचा मात्र त्याच्या पद्धतीनेच वागत राहतो. मग कुठेतरी माणूस थोडासा डिप्रेस होत जातो, कुठेतरी तो त्याच्या तत्वांपासून दूर जायचा विचार करू लागतो. पण मग पुन्हा तेच होतं की त्याचा अंतरात्मा त्याला जागेवर आणतो. आणि या सगळ्या आयुष्यातल्या गणितातनं एक गोष्ट मात्र शिकायला मिळते की जगामध्ये जगायचं असेल तर तुम्हाला खूप काळजीपूर्वक राहायला हवं. कोणालाही शब्द देताना, कसलाही व्यवहार करताना आपण भविष्यात अडचणीत तर येणार नाही ना, याची काळजी घ्यायला हवी. आता त्यात जर तुम्ही इमानदार असाल, शब्दाचे पक्के असाल आणि पुढे जाऊन व्यवहार बिघडला तर तुमच्या जीवाची जी घालमेल होते, ती जी तगमग होते, ते कोणीही जाणू शकणार नाही. कारण या सगळ्या व्यवहारामध्ये किंवा तगमगीमध्ये तुमचा कसलाच फायदा झालेला नसतो आणि दोन्ही बाजूने तुम्हीच अडकलेले असता आणि दोन्ही बाजूने तुम्हीच वाईट ठरलेले असता. माझं नेहमी सांगणं असतं, जे तुमच्या बाबतीमध्ये वफादार आहेत त्यांच्या भल्याची कामना नेहमी करा. तुम्ही देखील वफादार राहा, पण वफादार राहताना म्हणजे इमानदार राहताना समोरच्यालाही त्याची किंमत असायला हवी. हाच नियम मदतगार माणसाच्या बाबतीत. लोक वेळेला मदत मागतात, नंतर पाठ फिरवतात. विशेषतः पैशाची मदत तुम्ही कोणालाही केली तर नंतर ते पैसे मिळणं बऱ्याचदा अवघड होऊन जातं. ज्याला मदत केली तो माणूसही तुटतो आणि पैसेही मिळत नाहीत. कित्येकदा ज्याला तुम्ही मदत केली त्या माणसाकडे भरपूर पैसे येऊन सुद्धा तो ते देत नाही, त्यामुळे तुम्हाला आणखीन वाईट वाटतं. त्यामुळे वेळेला मदत करायची का नाही हे तुम्ही ठरवा आणि एखाद्याला मदत केली तर ती सोडून द्यायची हेही डोक्यात ठेवा आणि मगच मदत करा. आता जे हृदयाने साफ आहेत, हृदयाने साफ असणारे आणि शब्दाचे पक्के असणारे मंडळी यांनी इतिहासातही धोका खाल्लाय, त्यांनी पुराणातही धोका खाल्लाय. या शब्द देण्याने आणि साफ हृदयामुळं प्रभू रामचंद्रांचे हाल झाले, दशरथही तडफडले या केवळ शब्द देण्यामुळं. इतिहासामध्ये मोगलांचा आणि राजपूतांचा इतिहास जर बघितला तर एकाची इमानदारी आणि दुसऱ्याची बेईमानी असाच आहे. भारत मातेच्या मातीचा गुणधर्म प्रत्येक माणसामध्ये ठासून भरलाय, कारण आपण फार सहिष्णू आहोत. पण हा सहिष्णुपणाच आपला खराब भाग आहे, खराब आहे. तेव्हा कोणासाठी करताना, काही करताना, कोणाला शब्द देताना फार काळजीपूर्वक राहा. नाहीतर जेव्हा तुमचा खरंच आनंदाचा काळ असतो, निवांत जगण्याचा काळ असतो, तेव्हा तुमच्या वाट्याला दुःख येईल. पैशाचे व्यवहार तर प्रचंड जपून करा.
आजकाल तर शेअर्सचं एवढं मोठं फॅड झालं आहे, खूप सारे कोर्सेस सुरू झालेत आणि हे कोर्सेस तरुण मुलं घेतात, त्यांना घर बसल्या पैसे हवेत, पैशाची नासाडी करतात. पण मित्रांनो, मला हे कळत नाही, जे लोक कोर्सेस घेतात ते स्वतः शेअर्स घेऊन करोडपती का होत नाहीत? माझा त्या व्यवसायावर आक्षेप नाही आहे, पण माझ्याकडे हल्ली फार मोठ्या प्रमाणामध्ये शेअर्समध्ये बर्बाद झालेली ही मंडळी येत आहेत. मी म्हणत नाही की ते वाईट आहे, ते कदाचित चांगलंही असेल, परंतु माझ्याकडे येणाऱ्यांची संख्या वाढलेली आहे. तर अशा पद्धतीने हे जे काही चार गुण सांगितले, आता ते गुण आहेत का अवगुण हे तुम्हीच ठरवा. तुम्हाला या व्हिडिओतनं काय शिकायला मिळालं किंवा पुढे जाऊन तुम्हाला काय याच्यामध्ये बदल करावासा वाटतो किंवा मी बोललेली गोष्ट बरोबर तुम्हाला वाटते का आणि जीवनात कसं वागायला हवं हे तुम्हाला कसं वाटतं, तुमचं मत काय हे कमेंटमध्ये जरूर करा. अर्थात सुंदर कमेंटचं कौतुक माझ्याकडनं होतच असतं. हा भाग तुम्हाला आवडला असेल तर शेअर करा आणि Anand Pimpalkar Anandi Vastu हे फेसबुक पेज आणि याच नावाचं यूट्यूब चॅनल लाईक सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. मित्रांनो, आपल्या बांबूलेस उदबत्त्या आलेल्या आहेत, म्हणजे बांबूच्या काडीपासून न बनवलेल्या उदबत्त्या आपल्या आलेल्या आहेत. एकूण दहा त्याच्यामध्ये सुवास आहेत. तुम्ही सत्याहत्तर एकशे नव्वद ऐंशी पाचशे पंचावन्न या क्रमांकावरती संपर्क साधून त्या मागवू शकता. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात. तोपर्यंत तुमच्या आनंद पिंपळकरचा तुम्हाला जय साईराम.